आज आपण बनवणार आहोत हिरव्या मिरचीचे लोणचे. तुम्ही बघू शकता कसा मस्त मसाला सगळ्या मिरच्यांना लागलेला आहे आणि अगदी 10 मिनिटात तयार होते हे लोणचे. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला मग पटकन रेसिपीकडे बघूया. आता इथे मी एक पाव आणि थोड्याशा जास्त अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, फ्रेश आहेत आणि फ्रेशच हिरव्या मिरच्या घ्यायच्या. तर त्याला स्वच्छ धुवून एका कॉटनच्या कपड्यावर सुकवायला ठेवायचं. जर तुम्ही रात्रभर ठेवलं सुकवायला तर एकदम बेस्टच, पण वेळ नसेल तर एखाद्या तासासाठी तरी पाणी सुकवायला ठेवा, चांगलं निथळू द्या आणि नंतर चांगलं कॉटनच्या कपड्याने पुसून घ्या. पण एक लक्षात ठेवा की कधी पण मिरचीचं लोणचं करताना आधी स्वच्छ धुवूनच पाणी निथळू द्यायचं, नंतरच त्याची देठ काढायची. नाहीतर आधीच जर देठ काढली तर त्या आणि धुवून घेतलं तर काय होईल की त्यामध्ये पाणी जाईल. बघू शकता देठ काढली आणि पाणी धुतलं, स्वच्छ धुवून घेतलं तर पाणी जाऊ शकते आणि मग मिरचीचं लोणचं खराब होऊ शकते. ही छोटीशी टीप आहे पण महत्त्वाची आहे. तर आता इथे सगळं जे आहे छान असं कोरडं पुसून घ्यायचं आणि थोडंसं जे आहे हे आधीच आदल्या रात्रीच केलं ना, दुसऱ्या दिवशी अगदी तुम्हाला 10 मिनिटात तयार करू शकता हे लोणचं, बिलकुल वेळ लागत नाही. आता पाणी सगळं निथळून झालेलं आहे. आता आपण काय करू की देठ काढून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे देठ काढून घ्यायचे. छान पुसून झाल्यानंतरच, निथळून झाल्यानंतरच त्याचे देठ काढून घ्यायचे. तर अशा प्रकारे इथे मी सगळ्या मिरच्यांचे देठ काढून घेते. आता बघू शकता सगळी देठं काढून झालेली आहे आणि आता आपण निंबू सुद्धा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर निंबूसुद्धा लागणार आहे आपल्याला. स्वच्छ धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे. तुम्हाला इथे 3 दिसत असले तरी पण आपण इथे 6 निंबू घेतलेले आहेत. तर नंतर पुन्हा लागले तर 3 पुन्हा घेतलेले आहेत मी. आता देठसुद्धा काढून झाले आणि निंबूसुद्धा स्वच्छ धुवून घेतले. तर आता वेळ आहे की मिरच्या छान अशा कापून घ्यायच्या. तुम्हाला जशा प्रकारे पाहिजे तशा प्रकारे तुम्ही इथे कापू शकता. तर मिरचे जे काप करून घेऊ तर अशा प्रकारे तुम्ही उभे काप करून घ्या, म्हणजे मधून, किंवा त्याचे तुकडेसुद्धा असे करून घेऊ शकता. तुम्हाला जसे वाटतात तसे तुम्ही इथे काप करू शकता. ओके, तर पूर्ण मिरच्या चिरून घेऊया. तर पूर्ण मिरच्या तयार चिरून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही.
आता मसाला तयार करून घेऊया. चला तर मी इथे 3 टेबलस्पूनच्या जवळपास राई घेतली, म्हणजेच मोहरी घेतली. 3 टेबलस्पून सोप घेतलेली आहे, टीस्पून आणि टेबलस्पून वेगळा. 1 टेबलस्पून जिरं घेतलं आणि 2 टेबलस्पून साबूत धने घेतले. 1 टीस्पून मेथी दाणे घेतले. गॅस ऑन केली आणि आता अगदी लो फ्लेमवरती हे भाजून घ्यायचं आहे. तर हे मिक्स करत राहायचं, बिलकुल जास्त असं एकदम हाय फ्लेम करून बिलकुल सोडायचं नाही, गॅसवर जळलं तर चांगलं लागणार नाही. अगदी हलकंसं इथे भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त जर भाजलं तर मेथीचा जो कडवटपणा आहे तो जास्त कडू कडू लागेल एकदम. आणि हलकंसं भाजत आलं ना की मस्त असा सुगंध येतो, तर समजायचं की हे छान भाजलं गेलेलं आहे. तरीसुद्धा हाताने तुम्ही चेक करू शकता की थोडंसं असं कडकपणा वाटत असेल, म्हणजे ग्राइंड झालं पाहिजे. आता ते एका ताटात काढून घेऊ थंड होण्यासाठी. नंतर त्याच कढईमध्ये मोहरीची डाळ घेतली 4 टेबलस्पून. तुम्ही इथे थोडीशी वाढवूसुद्धा शकता, तुम्हाला खूप जास्त आवडत असेल तर, पण एवढ्या मिरच्यांना सफिशियंट होऊन जाईल. आणि आता हलकंसं त्याला भाजून घ्यायचं आहे. कढई आधीच गरम होती आपली, तरीसुद्धा याला अगदी एखादी मिनिटच्या कमीच इथे भाजून घ्यायचं. आता ते काढून घेतली डाळ आणि त्याच कढईमध्ये 1 ते सव्वा कपच्या जवळपास मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल गरम करायला ठेवलं, तुम्ही इथे तुम्हाला जे आवडते ना ते तेल तुम्ही इथे वापरू शकता. तेल गरम होते तोपर्यंत आपण इकडे मसाला बारीक करून घेऊ. त्यासाठी मिक्सरचं पॉट घेतलं आणि तो सुद्धा पूर्णपणे कोरडा असला पाहिजे, नाहीतर लोणचं खराब होऊ शकते. तर इथे भाजलेला मसाला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचा आणि मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं. अगदी 2 ते 3 वेळा पल्स मोडवर फिरवलं ना तरी दरदरीत असं ग्राइंड होते. इथे आपल्याला खूप असा बारीक भुगदा नाही करायचा आहे, थोडंसं असं दरदरीत आणि थोडंसं असं रवाळ आणि थोडं बारीक असं झालं पाहिजे, दिसत असल्याप्रमाणे. हाताला छान असं दरदरीत थोडंसं लागलं पाहिजे, म्हणजे आपला मसाला तयार आहे. तर बघू शकता मिरच्या तर कापलेल्याच आहे, आता एका वाट्यात टाकायच्या, ज्यामध्ये आपल्याला मसाला मिक्स करता येईल अशा प्रकारच्या वाट्यामध्ये इथे टाकून घेऊया. आता त्यामध्ये जी भाजलेली मोहरीची डाळ होती ती टाकायची, वाटलेला जो मसाला होता तो टाकून घ्यायचा, पूर्णपणे मी टाकलेला आहे. हाफ टीस्पून हिंग टाकला, 1 ते 1.5 टीस्पून हळद पावडर टाकली, 3 आणि अर्धा म्हणजे 3.5 टेबलस्पून मी इथे मीठ टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही, दिसेल तुम्हाला. तर मी इथे चवीनुसार आणि थोडंसं जास्त टाकलेलं आहे, तर थोडंसं जास्तच मीठ टाकायचं, कारण की हे प्रिझर्वेटिव्हचं काम करत असते लोणच्यामध्ये, पण जास्त आणि जास्त दिवस टिकते सुद्धा लोणचे, म्हणून खूप जास्तही नाही टाकायचं आहे, नाहीतर खारट होईल लोणचं. चवीपेक्षा थोडंसं जास्त टाकायचं बस. इकडे तेलसुद्धा गरम झालेलं आहे, बघू शकता. आपण मसाला मिक्स करेपर्यंत बघा वाफ निघायला लागली ना की लगेच बंद करायची गॅस आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत इकडे आपण लिंबाचा रस काढून घेऊ. लिंबाचा रस काढण्यासाठी हाताने दिसत असल्याप्रमाणे प्रेस करायचं, मस्तपैकी मॉलिश करायची त्याची आणि मग कापून लिंबाचा रस काढून घ्यायचा. इथे तुम्हाला 3च लिंब दिसतील, पण मी पुन्हा 3 लिंब घेतली, तो व्हिडिओ शूट झाला नाही. आणि इथे 6 लिंबाचा रस मी काढून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही चाळणीने गाळून डायरेक्टली टाका, पण मी तुम्हाला इथे मोजून दाखवण्यासाठी म्हणून मी इथे टाकत आहे. तर मी इथे 4 ते 5 टेबलस्पून इथे लिंबाचा रस भरलेला आहे. तर तो 5 टेबलस्पून रस मी लिंबाचा टाकला आणि लिंबूसुद्धा त्याच्या बिया काढून घेतलेल्या. आता जे लिंबाचा रस आपण घेतलेला होता ते लिंबू आहेत ना, ते त्याचे तुकडेसुद्धा मी करून टाकले. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल टाकायचे तर तुम्ही पूर्णपणे कट करू शकता. हे सगळं चांगलं मिक्स करायचं आणि तेल थंड झालं का हे पहिल्यांदा बघायचं. तर तेल हलकंसं गरम आहे, आता थोडंसं थंड होऊ देते अगदी 2-3 मिनटं. आणि तेल आता आपण बोट डुबवू शकू एवढं थंड आहे, तेवढं गरम लागत नाही आहे, म्हणजे तेल थंड झालं आपलं, ते टाकून घ्यायचं. मी पूर्ण नाही, थोडंसं ठेवलं, म्हणजे आता पुन्हा एकदा मसाला मिक्स केला आणि मसाल्याला पुन्हा लागलं बुवा तेल तर मी ते सुद्धा टाकून घेणार आहे. आता पुन्हा मसाला मिक्स केला तर थोडंसं लागतच आहे, तर मी ते सुद्धा जे होतं गरम केलेलं ते पुन्हा टाकून दिलं. म्हणजे मी 1 ते 1.25 कप इथे तेल घेतलेलं होतं ते पूर्ण यूज केलेलं आहे आणि सगळं चांगलं एकदा मिक्स करायचं. आता लोणचं आपलं रेडी आहे. तर काचेची भरणी घ्यायची, स्वच्छ धुतलेली पुसलेली आणि उन्हात चांगली अर्धा ते 1 तास चांगली वाळवून घ्यायची कडकडीत उन्हात. नंतर त्यामध्ये मस्त लोणचं भरून घ्यायचं. प्लास्टिक किंवा इतर कोणत्याच मेटलच्या ज्या भांड्यात ना लोणचं भरायचं नाही. आता भरून झालं की झाकण लावून ठेवायचं आहे. तर बघू शकता छान असं थोडंसं किंचित जास्त झालं तर असं हलवून घ्यायचं, म्हणजे दुसऱ्या भांड्यात भरायची गरज पडणार नाही. तर बघू शकता पूर्ण लोणचं भरून झालेलं आहे. आता याला झाकण लावून मस्त असं ठेवायचं. आता सुद्धा खाऊ शकता, पण 5 ते 6 दिवसानंतर हे लोणचं खाण्यासाठी रेडी होते. जेव्हा पण तुम्हाला हे खायचं आहे तेव्हा चम्मचसुद्धा यामध्ये कोरडा घ्यायचा.
त्यालासुद्धा पाण्याचा अंश नसला पाहिजे, नाहीतर लोणचं काय होते का खराब होऊन जाईल. आता चम्मच बघा मी इथे पूर्णपणे कोरडा घेतलेला आहे, पाणी बिलकुल नाही, नाहीतर आपण थोडंसं पण त्यामध्ये जर टाकलं ना तर त्यामुळे सुद्धा लोणचं खराब होऊ शकते. आणि रोज सकाळी एकदा ना चमच्याने वर खाली करून घ्यायचं, म्हणजे मसाला सगळीकडे लागतो आणि मस्तपैकी असं मुरल्या जातं. तर तेल वगैरे बरोबर झालं ना की लोणचं खरोखरच खूप छान होते आणि पाणी नाही लागू द्यायचं आहे, बस एवढे सोपं आहे. तर भरपूर दिवस हे लोणचं टिकते, तर नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल आणि तुम्ही
रेसिपी मिस करणार नाही. मस्त खा, स्वस्त रहा. बाय.